Hello guys, good morning, welcome to my new vlog.
अरे हो दे रे, हे धमराजे, बाय हे होईल बात.
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे, माझं हे महत्वाचं आहे.
बघ्या ती व्हिडिओ चिराला.
आज वातावरण पूर्ण वेगळं आहे, आबाळ आहे, आबाळ आबाळ आलेला आहे. सकाळी 7 वाजता येतच आहेत.
जोडा होतो आपला आत्याचा पोराचा
त्यांचा स्वयंपाक चालू आहे दोघींचा.
काय करायचं बाबा, तुम्हाला डबं द्यायचं आहे.
मग
तू कधी घेऊन येतोय तुझी कोणास?
चला, अजून बघू शकता वातावरण पूर्णपणे पावसाचं आहे, आबाळ आलेला आहे. चला आला पटकन फिरू आणि मग भेटू. तर आज सूर्य पण दिसत नाही, काहीच नाही. आज बहुतेक पाऊस पडू शकतो. हे माकड तोंडीला लवकरात लवकर फिरू आणि जाऊ दुकानाला. चला, व्यायाम जरुरी आहे. ब्रेकफास्ट चालू आहे, संपला पण लगेच संपवतो पण ब्रेकफास्ट दम दूध. साहेब आलेले आहेत. हे बघा, ऊसतोडी कामगार, आमच्या घरातले ऊसतोडी कामगार. व्यायाम कमी कमी आणि ऊसतोड जास्त असं असतं यांचं काम. आज येणार आहे का?
मग
खरंच विचारावं, नाही तर आवरायला बरं मला पटकन.
आज येतो कसं? येते, काय करत
नाही ना? ओके, चला, बाय बाय मग.
काय काम नाही ना आज.
ओके बॉस, चला
आतापर्यंत आतापर्यंत
आवरू आणि जाऊ. या.
दमान जा, दमाना. Bye bye.
काळजी नाही हो, बिलकुल नाही.
जाऊ नको बघ्या.
हिरवळाचं कसं सकाळी ट्रॅफिक नसते, काय नसते, वातावरण चांगलं असते.
बोलो बघ्या, बोलो. पडी पणा पडी, बोलो बोलो.
बोलू बोलू.
आतापर्यंत भिवघाट गाठायला पाहिजे.
तुमच्या बोलण्याकडे कोणाचं लक्ष नाही.
नाही नाही, असं आपलं सांगायचं का?
बघा हे कपडे.
ओके, यांना निघते ना चांगलं?
ती कैची काढून टाक, त्याने एक नंबर.
ओके, मग ठीक आहे, चला बापरे, जातो मी. केंडाट करू का? नाही, मला पाया पडून राहू दे.
मोठी.
तर आज आहे काकडी स्पेशल
चपाती, मुळ्याची भाजी, बटाट्याची भाजी, वाटाणा, गवारी शेंग, वांग
मग काय, मुळ्याची भाजी, बटाटा, चपाती, वाटाणा, गवारी शेंग, वांग्याचं कालवण, भात, वरण मीठ. आज काय आहे?
खावा.
सॅम्पल थोडं थोडंच केले ते.
थोडं थोडं संपत नाही ना, फेकून देऊ लागतं.
बर ठीक आहे, चला सुरू करू, खाऊया. तर आता आम्ही पाणी पितोय.
मंदिर दाखल झाली की जाने बंगल्याकडे रवाना.
अरे किडे येते जरा.
एक दरवाजा बंद कर.
दरवाजा बंद कर की.
ऐसा क्यों करती है मम्मी तो बीच बीच में? ऐसा तेरे को ऐसा कैसा होता है तेरे को?
नाही तर 2 रुपयासाठी आपण थांबतो एक तासभर.
अगं बापला बाप, शान मार.
काय 2 रुपये आतल्या दोन लाईटी लावल्या त्या, बाहेर ये इथं ये, 2 रुपयासाठी आपण थांबतो दुकानात.
बरं राहू दे, मिसरी सोडून दे मग.
तेवढं मला म्हणजे
सत्य बघ, पाल पण चुक चुकले. सत्यम सत्य आहे, पाल पण चुकले चुक चुकले. होय ना बघूया, सत्य आहे. हा माझा पिल्लो, काळा पिल्लो. अगं बापरे, चाटू लवकर बाबा. अगं काय आणलं मम्मी ना? जा जा, मम्मीने काय तर आणलं. इथे येऊ नको. अरे हा बांगिंग, हा स्विंगिंग. ओ हे बघा, आता मम्मीला हौस आलं बघ्याकडनं चावून घ्यायची. उतरलेला आहे पण गेलेला आहे सर्व पप्पांकडे. हे बघा, हे बघा, हे बघा, नीट हात लावा म्हणते, नीट हात लावा, नुसतं वरच्यावर हात लावू नका.
वा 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 पिल्लू.
ये बा, सुरू झालेलं आहे यांचं, यांचे इंजन आता सुरू झालेले आहे.
वा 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 वा.
गडी पुढं पुढं सरकार आला. ये बघा, सुरू झालं यांचं इंजन. मग बैला बापा
चला या या की या या बा.
गेलो लगेच बंद. चला काय, व्लॉगला इथं संपवतो आणि मस्तपैकी झोपू आता, ताणून देऊ. चला यो बघा परत मम्मी बघितलं का?
तकदन नाही, तकदन नाही, तकदन नाही, तकदन नाही, तकदन नाही. कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली तकादना, कुठं गेली, कुठं गेली तकादना, कुठं गेली, कुठं गेलो बाडो, कुठं गेलो गो बाडो.
ए मम्मी ये इकडे लवकर पटकन. चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तर तले बाय गाईज.